नमस्कार मित्रांनो, मी Pratik Nangare आणि घेऊन येतो माझा दुसरा व्लॉग, तो म्हणजे किल्ले लोहगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड राजकीय कामासाठी वापर केला होता. तसेच याची उंची 3400 फूट असून हा गड विसापूरला जोडलेला आहे. इथे बरेच पर्यटक भेट देण्यासाठी येतात. पुरंदर तहामध्ये 23 किल्ले औरंगजेबाला देण्यात आले, त्यातील हा एक किल्ला आहे. तर 1670 सालामध्ये हा गड पुन्हा स्वराज्यात आला. तर आणखी जाणून घेण्यासाठी चला पूर्ण व्हिडिओ बघा.
तर लोहगडला जाण्यासाठी पहिला लोणावळ्याला जावं लागतं. लोणावळ्यातून 15 किलोमीटर असा हा लोहगड आहे. मग तिथून असं घनदाट जंगलातून असं जावं लागतं. बघा कसं मस्त वाटतं लोकेशन. त्याच्या पुढे महाराजांचं स्मारक होतं. मग तिथे नतमस्तक घेतलो. मग त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे निघालो. मग पुढे निघाल्यावर तिथे आम्हाला दिसलं की भाजे धबधबा. बघा किती मस्त असा धबधबा आहे. तिथे गर्दी तर भरपूरच होती. मग आम्ही भाजे धबधबा बघून पुढे निघालो. तर असे पायवाट जावं लागलं, कारण तिथे ॲक्सिडेंट खूप होत होते. टू व्हीलर तर घेऊन जाऊच नका, पण तुम्ही कम्फर्टेबल असाल तर घेऊन जावा. त्याच्यानंतरला थोडेसे फोटो काढले आणि मग त्याच्यानंतर परत पुढे निघालो. तर तिथून आम्हाला पहिला विसापूर असा दिसला. म्हणजे तिथे आजूबाजूला 2 गड आहेत, म्हणजे एक लोहगड आहे आणि एक विसापूर आहे. दोन्ही उत्तम आहेत आणि लांबून तर एवढे मस्त दिसत होते, काय सांगू तुम्हाला. मग आम्ही असंच थोडं पुढे निघालो. असं चालत चालत असं लोहगड विसापूर दोन्ही गडांकडे असं बघत निघालो. मग आम्ही असं पायथ्याशी पोचलो. पायथ्याशी बघा किती गर्दी आहे, किती माणसं येतात बघा बघायला. मग थोडं थोडं वर चढलो. वर चढल्यानंतरला बघा कशी तोफा आहेत, बुरुज कसे मस्त आहेत आणि एकदम असं मस्तच वाटतं तिथं बघायला. बघा कसं मस्त आहे. त्याच्यानंतरला थोडंसं वर चढलो आणि हे असे माझे मित्र, ह्यांच्यासोबत मी गेलो होतो. त्याच्यानंतर थोडं वर गेल्यानंतर असा एक मस्तपैकी फोटो काढला. बघा अजून तटबंद्या कशा मस्त दिसत आहेत, तशा उभ्या आहेत. त्याच्यानंतरला आता गडावर आले म्हटल्यावर कसं थोडंसं पळायला तर हवंच ना, गड आहेत, कारण की थोडा उत्साह होता. मग असंच उत्साह वाढवण्यासाठी आणि मला लवकर पोचायचं होतं गडावर, मला वर गड बघायचं होतं, म्हणून असं थोडं पळालो आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन दरवाजाशी जाऊन पोचलो. मग दरवाजावर थोडेसे फोटो काढले. बघा दरवाजा पण असा हुबेहूब आहे तसा आहे अजून. मग त्याच्यानंतरला मग पुढे वरून बघा कसं मस्त वाटतंय. सगळ्या तटबंद्या कशा आहेत तशा आहेत, एकदम असा बघण्यासारखा गड आहे हा. त्याच्यानंतरला असं थोडंसं असंच वर थोडं चाललो थोडं, आणि चालताना एवढं भारी वाटत होतं काय सांगू तुम्हाला. ही अशी आपली ही सह्याद्री आहे ना, त्यामुळे वाटणारच व्यवस्थित. त्याच्यानंतर असं थोडं एकांतात बसलो आणि ते एकांतात म्हटल्यावर ते समोरून असं म्हणजे पाणी रिटर्न येत होतं, एवढं भारी वाटत होतं.
काय सांगू तुम्हाला. त्याच्यानंतरला मग असंच थोडं मला वर पोचायचं एकदम टोकाला, म्हणून त्याच्यानंतर वर चढत होतो. तसं एका भावानं थोडं हेच केला, पण वर पोहोचलो. वर तर एवढं भारी वाटत होतं, एकदम असं वाटत होतं की शिवाजी महाराज आहेतच आता तिथं, म्हणजे तसे आहेतच ते आपल्या हृदयात, सर्वांच्या हृदयात आहेत. मग त्याच्यानंतर थोडे फोटो काढले आणि शेवटी शिवाजी महाराजांची घोषणा करत आम्ही निघालो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय! जय!